नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज आहे महाशिवरात्री. महा या महाशिवरात्रीच्या आणि शिव आणि पार्वती यांच्या आशीर्वादाच्या अशा शुभेच्छा तुम्हाला सर्वांना आहेत. आणि सर्वांवर माझ्या सगळ्या ह्या व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, चॅनल आहे आणि सर्व सृष्टीवरच सदा शिव आणि पार्वतींचा आशीर्वाद जो आहे तो अखंड राहावा आणि अखंड सकारात्मकता, पवित्रता आणि प्रेम या सृष्टीवर, या ब्रह्मांडामध्ये अविरत राहावं याच शुभेच्छा आणि याच इच्छा तुमच्यासाठी आहेत. आणि ही महाशिवरात्री म्हणजे तुमच्या आयुष्यात अनेक नवीन दरवाजे उघडणारी, नवीन आशीर्वादाचा असा एक संगम तुमच्या आयुष्यात घेऊन येणारी अशी ही महाशिवरात्री आहे. आपण कालची रिडिंग बघितली असेल तर त्या रिडिंगमध्ये साक्षात mahadev तुम्हाला तो संदेश देत आहेत किंवा तो आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत की तुम्हाला या महाशिवरात्रीला कोणता आशीर्वाद दिलेला आहे. आणि आपण अगदी शॉर्ट नोटीसवर ही जी रिडिंग करतोय ही म्हणजे आज महाशिवरात्री आहे, तर आजच्या दिवशी तुम्हाला कोणता असं त्यांना मेसेज द्यायचा आहे, काय तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्यापर्यंत काय पोहोचवायचं आहे. काही अशा अभिन्न गोष्टी असतात, काही असे विषय असतात जे आपण म्हणजे त्या त्या वेळेलाच ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं खरं तर गरजेचं असतं. म्हणूनच अशी रिडिंग खूप महत्व, खूप अशी फास्टली रिडिंग येते आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची असते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करताय आणि शेअर्स सुद्धा करताय, कमेंट खूप छान असतात तुमच्या, अगदी मन भारावून जातं. असं चॅनलला साथ द्या. आणि एक सकारात्मक ही एनर्जी आहे, ही सकारात्मक एनर्जी आहे फक्त या समाजामध्ये कोणत्याही कुठल्या अगदी ह्याच्या खालच्या स्तरापासून वरच्या स्तरापर्यंत, म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत प्रत्येक स्तरापर्यंत, प्रत्येक समाजातल्या प्रत्येक लोकांपर्यंत सकारात्मकता पोहोचवणं आणि शिवपार्वतींशी, साक्षात शिवाशी, स्वतःमधल्या शिवशक्तींशी एकरूप होण्याचा मार्ग जो आपण निवडलेला आहे आणि त्यासाठीच ही आध्यात्मिक अशी ही जर्नी सुरू झाली आणि म्हणूनच तुमच्यापर्यंत ही रिडिंग पोहोचवण्यासाठी आम्ही सक्षम झालो. तर हा आशीर्वाद हा शिवपार्वतींचा आशीर्वाद आहे आणि असाच आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे म्हणून हे चॅनल सुरू केलेलं आहे. आणि ह्या चॅनलला तुम्ही भरभरून साथ देता, अशीच साथ व्हिडिओज इतर अजून खूप ठिकाणी असे शेअर्स करा. शेअर केल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे आपण ह्या कर्मातून बाहेर पडतो. एक असं कर्म जे चालत आलेलं असतं की आपल्या हातून काहीतरी चांगली गोष्ट न कळेपर्यंत बघा एवढंसं एक काहीतरी हे असतं, चूक केवढी एवढीशी असते पण त्याचं प्रायश्चित्त घ्यायला लागतं किंवा त्याची शिक्षा मिळते. तसंच चांगलं कर्म सुद्धा एवढंच असतं पण ते आपल्या कित्येक जन्माच्या पापांना नाहीसं करतं असं असतं. तर आपण काहीतरी चांगलं लोकांपर्यंत पोहोचवतोय, काहीतरी चांगलं लोकांना देतोय आणि त्याचे भागीदार आपण होतोय. यासाठी तुम्ही या चॅनलला साथ द्या आणि असेच हे सकारात्मक जितके जास्तीत जास्त विचार लोकांपर्यंत पोहोचवता येतील तितके तुमच्या मदतीने, तुमच्या साथीने मी पोहोचवण्यासाठी तयार आहेच.
तर तुमची साथ ही अनमोल आहे, लाख मोलाची ही साथ तुमची आहे, अशीच अखंड राहू दे. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघूया आज या महाशिवरात्रीला तुमच्यासाठी काय संदेश आहे, काय सांगतायत शिवपार्वती. आजचा मेसेज जो आहे तो शिवपार्वतींचा आहे. तर शिवपार्वती तुम्हाला कोणता मेसेज देत आहेत आजच्या दिवशी? आणि आज खूप महत्वाचा दिवस आहे. आज तुमचा उपवास असेल, तुमच्या तुम्हाला अनेक म्हणजे हा जो उपवास आहे तो चांगल्या विचारांचा आहे, चांगल्या विचारांचा आहे, सकारात्मकतेचा आहे. जितके जास्तीत जास्त सकारात्मक विचार घेता येतील तितके घ्या, जितकं जास्तीत जास्त सकारात्मकता देता येईल तेवढी द्या आणि तुमच्यातली नकारात्मकता बाहेर काढून टाका. कारण एक सकारात्मक विचार दहा नकारात्मक विचारांना संपवून टाकतो. म्हणून या नकारात्मकतेवर विजय मिळवा आणि सकारात्मकतेचा विजय करा. म्हणून हे रिडिंग तुमच्यापर्यंत. बघूया साक्षात शिवपार्वतींना तुम्हाला काय सांगायचं आहे. शिवपार्वतींचा इतका महत्त्वाचा मेसेज तुमच्यासाठी म्हणजेच जी शिवभक्ती आराधना तुम्ही केलेली आहे किंवा तुम्ही ज्या ह्याच्यामध्ये आहात, आत्ता झोनमध्ये ज्या आहात की शिवपार्वतींची म्हणजे एक आपलं ओढ असते बघा, तशी तुमची ओढ अगदी महादेवांकडे आहे. mahadev सुद्धा तुमच्याकडे ओढले जातात कारण तुमची भक्ती तेवढी सर्वश्रेष्ठ आहे. ना मोह, अहंकार, लोभ, मत्सर या सर्वांच्या परे जाऊन भक्ती करता तुम्ही. कुणाच्या मधलाही कुणासाठीही तुमच्यामध्ये राग नाही आहे, कुठल्याही गोष्टीचा लोभ नाही आहे, मोह नाही. इतकिंचितही एवढासा जरी मनामध्ये आला तरी सुद्धा लगेच असं हडबडून हे व्हायला होतं की नाही, नको, नाही, हे चुकीचं आहे. म्हणजे ही हे तुमच्यातलं तुम्ही खरा माणूस असण्याचं लक्षण आहे आणि खरीच तुम्ही सोल असण्याचं लक्षण आहे आणि हे तुमच्यामध्ये आहे. म्हणूनच साक्षात शिवपार्वतींना तुम्हाला महत्वाचा संदेश द्यायचा आहे. बघूया आजच्या दिवशी काय ते मेसेज देतात, कोणती असं महत्वाचं हे आहे जे तुमच्यापर्यंत त्यांना पोहोचवायचं आहे. शिवशंभो नमः शिवाय. तर हे कार्ड आहे अवेकनिंग. तुमची अवेकनिंग होत असेल, जर तुम्हाला स्वप्न पडत असेल, म्हणजे स्वप्नांमध्ये जर तुम्हाला असं नाग वगैरे दिसत असेल किंवा शिवलिंग दिसत असेल, स्वप्नामध्ये शिवलिंग दिसत असेल तरी सुद्धा तुम्ही अवेकनिंगच्या एका टप्प्यावर आहात. तुम्हाला जास्त स्पिरिच्युअलिटीकडे ओढलं जाते. म्हणजे अति म्हणजे इतकं तुम्ही जास्त काळ असा अध्यात्मामध्ये घालवत नव्हता, पण तरी सुद्धा तुम्ही अचानकपणे तुमच्यामध्ये आध्यात्मिक बदल होतात, आध्यात्मिक गोष्टींकडे कल वाढला जातोय आणि त्या गोष्टीमध्ये तिथली काही रहस्य आहे, त्या रहस्य जाणून घेण्याची तुमची उत्कंठता वाढतीये. म्हणून हा मेसेज शिवपार्वतींचा तुमच्यासाठी आहे की कुंडलिनीवर तुम्हाला काम करायचं आहे. सात चक्र जी आहेत त्या सात चक्रांवर तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. ही चक्र म्हणजे शिव साक्षात शिवपार्वती आहे आणि ही शिवपार्वतींची शक्ती म्हणजेच या सात चक्रांमध्ये आहे. आणि ही सात चक्र जितकी तुम्ही हील कराल तितकी तुमची अवेकनिंग लवकर होईल, आध्यात्मिक जागृती लवकर होईल. आणि हेच तुम्हाला इथं महत्त्वाचं सांगितलं जाते, कारण आध्यात्मिक जागृती तिथूनच होते जिथून आपला जन्म मागचा थांबलेला होता, तिथूनच त्या चक्रापासून एक आध्यात्मिक जागृती सुरू होते. तुम्ही जेव्हा सात चक्रांवर काम करायला लागाल किंवा तुम्ही ह्याच्यावर मेडिटेशन करायला लागाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कुठल्या चक्रापासून तुमची एनर्जी सुरू झालेली आहे, कुठलं चक्र आहे जे तुम्हाला अट्रॅक्ट करतंय, तर तिथून तुमची एनर्जी तिथून फ्लो होईल वरती आणि तुमच्यामध्ये अजून स्पिरिच्युअलिटीबद्दल तुमच्यातली जागरूकता वाढायला लागेल, अजून या रहस्यांशी कनेक्ट व्हाल तुम्ही, असा मेसेज तुम्हाला शिवपार्वती देतात. आणि शिवपार्वती तुम्हाला सांगतात की ते तुमच्याबरोबर आहेत. तुम्हाला पूर्ण ह्या सगळ्या जर्नीमध्ये म्हणजे जी तुमची spiritual journey सुरू होईल किंवा सुरू होतीये त्या जर्नीमध्ये तुम ते तुमच्याबरोबर आहेत. शिवपार्वती बॅलन्स तुमच्याबरोबर आहे आणि बॅलन्स असणं खूप सोपं म्हणजे खूप महत्त्वाचं आहे ते, कारण शिव असून नाही चालत आणि फक्त शिव असून चालत नाही आणि फक्त पार्वती असून चालत नाही आहे. तर शिव आणि पार्वती यांचा जो बॅलन्स आहे तो खूप आयुष्यात महत्त्वाचा आहे, कारण तोच तुम्हाला परिपूर्ण करतो. तर हा बॅलन्स, ही अवेकनिंग म्हणजे तुमचा तुमच्याकडं बॅलन्स येतोय. कुंडलिनी सुद्धा तुमची जर ह्याच्यावर खूप काळपर्यंत तुम्ही जर काम करत असाल तरी सुद्धा इथं तुम्हाला शिवपार्वती मेसेज येतो की तुमची कुंडलिनी अवेकनिंग झालेली आहे आणि त्यामुळं तुम्हाला पुढं तुमच्या स्पिरिच्युअलिटीमध्ये अजून म्हणजे आत्तापर्यंत जो तुम्ही जे हिल तुमचं हिलिंग सुरू होतं किंवा जे काही तुमचं स्वप्नांच्या माध्यमातून असेल किंवा मेडिटेशनमधून असेल, ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या गेल्या त्याच्यापेक्षा मोठ्या आणि रहस्यमय गोष्टी तुमच्यापर्यंत इथून पुढे पोहोचवल्या जातील असा तुमच्यासाठी मेसेज आहे. आणि महाकाली महाकाली बघा मी काय म्हटलं तुम्हाला, शिवपार्वतींचं हा मेसेजच शिवपार्वतींचा होता आणि मेजर स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्यामध्ये होत आहेत. मी तेच सांगितलं, तुमची अवेकनिंगचा टायमिंग आहे. जर तुम्ही चक्रांवर मेडिटेशन करत असाल, सातत्याने करत असाल तर तुम्हाला जाणवेल तुमच्या चक्रांमधून हिलिंग होते, तुमची चक्रांमधली जी ऊर्जा आहे ती तुम्हाला फील होते. फिलिंग खूप महत्त्वाचं आहे, आणि कारण जे होतंय, काय होतंय तुमच्यामध्ये, काय बदल होत आहेत, काय घडतंय हे जाणवणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे तुम्हाला जाणवतंय ही जाणीव होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हेच तुम्हाला महाकाली सांगतायत, साक्षात शिव आणि पार्वती तुम्हाला सांगतायत, ते तुमच्यामध्ये खूप मेजर स्पिरिच्युअल चेंजेस करतायत. आणि आता इथून पुढं मी तुम्हाला पहिल्या कार्डमध्ये सांगितलं, कारण तुम्हाला जे तुम्हाला एक छोटंसं तुम्हाला एक हे दाखवलं जात होतं दृश्य, पण त्या दृश्याच्या आत एक रहस्य आहे, त्या रहस्यापर्यंत तुम्हाला इथे घेऊन जात आहेत शिवपार्वती आणि तुमच्यामध्ये मेजर असे स्पिरिच्युअल चेंजेस होत आहेत. ज्या गोष्टी ज्यामध्ये तुम्ही कधी बघितलेल्या नाही आहे, तुम्ही कधी अनुभवलेल्या नाही आहे, त्याचा अभ्यास केलेला सुद्धा नाही आहे, पण त्या गोष्टी साक्षात तुमच्या समोर येतात, तुमच्याबरोबर त्या घडतात. चमत्कारावर तुम्ही कधी विश्वास ठेवला नाही, पण ते सुद्धा तुमच्याबरोबर घडतात. अचानकपणे अशा घटना घडायला लागतील की ज्या ठरवून केलेत की काय असं वाटायला लागेल, पण त्यामध्ये काहीच हे नसते, पण अचानकपणे तुमच्या आयुष्यात हे चेंजेस होणार आहेत असं तुम्हाला जाणवेल. आणि खूप मोठा चेंज तुम्हाला त्यासाठी अनफोल्ड होतोय, उघडला जातोय, तो दरवाजा उघडला जातोय आणि त्या दरवाजापर्यंत तुम्ही पोहोचला होता पण आत गेलेला नव्हता. पण ही महाशिवरात्री म्हणजे तुम्ही एका दरवाजातून आत जाण्याचं हे आहे. तुम्ही एक दरवाजा जो आहे तो खूप मोठा रहस्यमय दरवाजा आहे आणि त्यातली रहस्य तुमच्या समोर येत आहेत. तर या शिवपार्वती शिवपार्वती या महाशिवरात्रीला हा महत्त्वाचा मेसेज तुम्हाला देत आहेत. आणि ही महत् ही शिवरात्री म्हणजे रहस्यमय शिवरात्री तुमच्यासाठी असणार आहे. बघा, एका अंधारातून प्रकाशाकडे तुम्ही जाताय. मी तुम्हाला तेच सांगितलं, आपली कालची रिडिंग तुम्ही ऐकला असाल तर त्यामध्ये सुद्धा हाच मेसेज आहे. खूप स्ट्रॉंगली मेसेज महादेवांनी तुम्हाला दिला होता की ते आशीर्वादरूपी दरवाजा तुमच्यासाठी उघडतायत आणि आता महाकालींनी सुद्धा तुम्हाला दिला. म्हणजे साक्षात शिवपार्वतींचाच हा मेसेज आहे की तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेलं जाते. हा सगळा काळाकुट्ट अंधार आहे, पण त्या अंधारावर तुम्ही विजय मिळवलेला आहे. मी कुंडलिनी अवेकनिंगचं तुम्हाला सांगितलं, तुम्ही कुंडलिनी अवेकनिंग जे तुम्ही सातत्याने तुम्ही जे कुंडलिनीवर काम करत होता, आता तुम्हाला जे फील होईल म्हणजे तुमच्यातनं कोणती ऊर्जा वाहते, तुम्हाला कुठं थांबायचं आहे, काय करायचं आहे, कोणत्या दिशेला तुम्हाला जायचं आहे, कोण आहे, असं तुम्हाला आत्ता मार्गदर्शन करणं खरंच गरजेचं आहे. तिथपर्यंत शिवपार्वती तुम्हाला घेऊन जात आहेत आणि तुमची ऊर्जा ही आता बाहेर म्हणजे असे एक असं ऊर्जेचा स्रोत असं तुम्ही दिसाल आणि तुमच्यात तुम्ही शाईन कराल, तुम्ही खूप शाईन कराल, ब्राईट असा ब्राईटनेस तुमचा असा खूप डार्क असं हे होत आहे. म्हणजे तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या दिसण्यामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये एक स्पष्टता आहे, सकारात्मकता आहे, पॉझिटिव्हिटी आहे, कुठलंही बर्डन नाही, कुणाचाही असा एक मनावर दडपण असतं, ते दडपण तुमच्यामध्ये नाही आहे, कारण तुम्ही एका एका पॉझिटिव्ह अशा जर्नीवर पुढे चाललेले आहात. आणि साक्षात शिवपार्वती या दिवशी या महाशिवरात्रीला तुम्हाला एक असं एक हे देत आहेत. म्हणजे आपल्याला कसं असतं बघा, कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर आपल्याकडं काहीतरी एक पॉझिटिव्ह बाजू पाहिजे किंवा काहीतरी असं शस्त्र पाहिजे. युद्धाला चालले तर शस्त्र पाहिजे, जे कुठल्याही प्रवासाला चालले तर आपल्याकडं काहीतरी साहित्य पाहिजे की नाही. तसं हे जे आहे या हातात जे आहे हे साहित्य आहे, हे म्हणजे एक प्रोटेक्शन आहे, तुम्हाला प्रोटेक्शन आहे, तुम्हाला आधार आहे जो शिवपार्वतींचा आहे. हे हे जे हे आहे हे म्हणजे हाच तो स्तंभ आहे किंवा या हातात जी एक काठी असं हे दिलेलं आहे बघा, ते जे आहे ते म्हणजे तुम्हाला शिवपार्वतींचा आशीर्वाद हे आहे आणि हे तुम्हाला इथं या महाशिवरात्रीला दिले जाते, कारण यामध्ये शक्ती आहे, साक्षात शिवपार्वतींची शक्ती त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला एखादी अवेकनिंग झाले किंवा स्पिरिच्युअल जर्नीमध्ये तुम्ही आहात, आध्यात्मिक प्रवासामध्ये आहात आणि नवीन नवीन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, त्यामध्ये तुम्ही एक पाऊल पुढे जाताय, तर तुमच्या हातात तुमच्यासाठी तुम्हाला आध्यात्मिक तुमच्यामधलं जे रहस्य आहे ते जगासमोर बाहेर काढण्यासाठी एक काहीतरी तुमच्यासाठी एक साधन जे आहे ते तुम्हाला दिलं जातंय. ॲज अ माझ्या हातात टॅरो कार्ड्स आहेत, तसंच तुम्ही काहीतरी कराल, तुमच्या हातामध्ये वेगळी काहीतरी एनर्जी, म्हणजे तुमच्या हातामध्ये सुद्धा खूप शक्ती आहे. जर तुम्ही रेकी हीलर असाल, तुम्ही काही करत असाल तर तुमच्या हातामधली ऊर्जा खूप पॉझिटिव्ह आहे. तुमचे हात म्हणजे, म्हणजे आता तुम्हाला इथे हे सांगितलं, तुमचा हात जर तुम्ही कोणाला दाखवत असाल, हे करत असाल तर शक्यतो तुमचा हात कोणाला दाखवू नका, कारण तुमच्या हातामध्ये खूप पॉझिटिव्ह सकारात्मक अशी ऊर्जा आहे आणि साक्षात शिवपार्वती तुम्हाला हा संदेश या दिवशी देत आहे. खूप महत्त्वाचा असा मेसेज आहे. हे मेसेज एवढी मोठी किंवा खूप मोठी अशी एनर्जी मला माझ्याशी कनेक्ट आहे आणि या चॅनलशी कनेक्ट आहे, त्यांच्यापर्यंत हा मेसेज नक्की पोहोचेल.
आणि बाप्पा बघा बरं, साक्षात बाप्पा. Thank you thank you so much Bappa. Mahakali आणि बाप्पा यांचा मेसेज आहे तुमच्यासाठी. आणि ही शिवपार्वतींची रिडिंग आहे. साक्षात सगळी शिव फॅमिली तुमच्या तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला आशीर्वाद देते आणि तुम्हाला पुढं घेऊन जाण्यासाठी ते तयार आहेत. फक्त एक पाऊल तुम्हाला आता पुढं टाकायचं आहे. तुम्हाला जे तुमच्यासाठी साधन आहे, तुम्हाला जिकडं अट्रॅक्शन होतंय, जितकं ॲज अ टॅरो रीडर म्हणून असाल किंवा समाजामध्ये विविध माध्यमातून एक चांगलं कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून पुढं जात आहात, तर तुमच्यासाठी इथं एक तुम्हाला जे झेपते किंवा तुमच्या तुमची आध्यात्मिक तुमच्यातली शक्ती किती आहे त्याप्रमाणे तुम्हाला ती बुद्धीची देवता ही सगळ्या सगळं तुम्हाला अवेलेबल करून देते, तुमच्यापर्यंत ती देते. फक्त तुम्हाला ते घ्यायचं आणि पुढं जायचं आहे. तर तुम्हाला हे सांगितलं जातं आणि साक्षात बाप्पा तुम्हाला सांगतायत की सगळे तुमच्या आयुष्यातले सगळे अंधारमय जो काळ होता तो सगळा संपवलेला आहे आणि एक नवीन उदय, नवीन जर्नी, नवीन सूर्योदय तुमच्या आयुष्याचा इथं होतोय. आणि नवीन जे कनेक्शन्स आहेत, म्हणजे नवीन जी मग नाती असतील किंवा मित्र असतील, सोल फॅमिली असेल तुमची, ती नवीन नवीन लोकं तुमच्या चॅनलशी असतील किंवा तुमच्या स्वतःशी असतील, तुम्हाला समाजामध्ये असतील, नोकरीच्या ठिकाणी कुठे तुम्हाला नवीन नवीन लोकं मिळतील, ती तुम्हाला नवीन गोष्टी शिकवतील. अजून म्हणजे एका अशा एका एका पायरीवरून दुसऱ्या पायरीवर जाण्याचा जो प्रवास तुमचा आहे तो तुमचा चाललेला आहे आणि तुम्ही वरती चाललेला आहात. आता वरच्या प्रवासाला एका चांगल्या स्टेप बाय स्टेप, जर मी तुम्हाला सांगेन, जर चक्राची आपण इथं हे घेतलं तर सात चक्रांमधून एका चक्रावरून दुसऱ्या चक्रामध्ये तुम्ही शिफ्टिंग शिफ्टिंग होते, तुम्ही वरती जाताय. लक्षात घ्या, हे सोपं नाही आहे. आणि हे तुम्ही ही अवेकनिंग तुम्ही केले तुमच्या शक्तीनं, या ध्यानानं, मेडिटेशननं तुम्ही हे सगळं मिळवलेलं आहे. साक्षात भगवंताचा आशीर्वाद मिळवलेला आहे. अजून काय पाहिजे? आणि हे सगळं तुमच्याबरोबर सदैव राहणार आहे. फक्त विश्वास त्यांच्यावर ठेवा. तुमचा विश्वास हीच तुमची जीत असणार आहे आणि हा विश्वास खूप तुम्हाला कायम ठेवायचा आहे. तुम्हाला स्पिरिच्युअल सपोर्ट आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला आध्यात्मिकरित्या तुम्हाला जर असं मनात कुठंतरी असं वाटत असेल की मी कुठंतरी हरवतोय किंवा चुकतोय किंवा मला असं का होतंय, कशासाठी होतंय, काय, ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर शोधत बसण्यात वेळ घालवू नका. कारण यांना सगळं तुम्हाला समर्पित व्हायचं आहे. जितकं तुम्ही ते समर्पित व्हाल, शिवपार्वतींना समर्पित व्हाल, तितकं तुम्हाला सगळ्या गोष्टी उघडत जातील, खुलत जातील आणि तिथून तुम्ही प्रवेश करत पुढं पुढे जा. तिथे एनर्जी खर्च करू नका. हे एखादं स्वप्न पडलं ते मला का पडलं, कशासाठी पडलं आणि मला त्यातून काय हे झालं, पण त्याचे बॅड इफेक्ट्स असतील, गुड इफेक्ट्स असतील, ते काय जे झाले ते झाले. सकाळी उठायचं निवांत, आपलं नवीन सूर्योदय झाला, नवीन आयुष्य, नवीन दिवस, यांना समर्पित व्हायचं आणि पुढं जायचं. हे तुम्हाला सगळ्या गोष्टी सगळ्या माध्यमातून तुम्हाला सगळे दिवस सगळं तुम्हाला व्यवस्थितपणे तुमच्यासमोर प्रेझेंट करतील.
तुम्ही फक्त पुढं तुमच्या समोर काय येते ना, तुम्हाला काय करायला दिले ना, तुम्हाला कोणतं साधन दिले ते घेऊन तुमचं तुम्ही तुमचं कार्य करत राहायचंय असं बाप्पा तुम्हाला सांगतायत. कारण सगळे ऑब्स्टेकल्स त्यांनी तुमचे दूर केलेत. सगळ्या कोणत्याही क्षेत्रामध्ये असू दे, मग कोणत्याही ह्याच्यामध्ये, घरात असू दे, बाहेर असू दे, समाजामध्ये असू दे, कुठल्याही बाजूला जिथं जिथं काय अंधार असेल तो सगळा दूर त्यांनी केलेला आहे. त्यामुळं तुम्ही धैर्यानं पुढं जा, हा तुमच्यासाठी मेसेज आहे आणि खूप मोठा मेसेज हा दिलेला आहे. खूप thank you so much Bappa, thank you so much. आणि आहे लर्निंग आहे बघा बरं, हे तुम्ही हायर लर्निंग आहे. आता का तुम्ही हाय युनिव्हर्सिटीत आपण कसं प्रवेश करतो तसं मोठ्या पदावर तुम्ही जाताय. एक अवेकनिंगचा जो टायमिंग होता किंवा एका चक्रापर्यंत तुमची एनर्जी होती, ती एनर्जी आता फ्लो करत वरती चालली आहे आणि त्या वरती जाणाऱ्या एनर्जीमध्ये तसंच शिफ्टिंग तुमचंही पाहिजे, हो की नाही? तशा ह्याला तुम्ही कनेक्ट होण्यासारखी तुमचीही एनर्जी पाहिजे. तर ही एनर्जी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला ह्या पासमध्ये तुम्ही काय शिकलाय, बऱ्याच गोष्टी शिकला. मग तुम्ही मेडिटेशन करत असताना येणारे तुमचे अनुभव असतील, परत ते अनुभव आल्यानंतर तुम्ही काय तुमच्यामध्ये बदल झाले, तुम्ही काय बदल केला, कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये कसे अड-, काय अडथळे आले, त्याच्यावर कशी मात केला, कसं पुढं तुम्ही गेला, ही अवेकनिंग आहे. आणि ह्या मागच्या काळामध्ये ज्या गोष्टी तुम्ही शिकला ते बरोबर घ्यायचं आहे. जे शिक्षण तुमच्या बरोबर आहे, जे शिकला कसं ह्याच्यावर मात करायची ते ते करत करत तुम्ही पुढं जायचं आहे आणि शिकत शिकत पुढं जायचं आहे, असा तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. आणि खूप महत्त्वाचा मेसेज असा साक्षात शिवपार्वती तुमच्यासाठी देतात. आणि इथं तुम्हाला महत्त्वाचा मेसेज दिला जातोय बघा बरं, एक्सपेक्ट मिरॅकल्स. या हे सगळी जी जर्नी सुरू आहे तर शिवपार्वती तुम्हाला या महाशिवरात्रीला तेच सांगतायत की तुम्ही मिरॅकल्स अट्रॅक्शन करताय, आकर्षित करताय, चमत्कार आकर्षित करताय. काय गोष्टी होतील बघा तुम्ही, जसं जसं पुढे जाल, जसजशी शक्ती तुमच्यामध्ये प्रवाहित होईल तस तसं तुम्हाला जाणवेल की तुम्ही कोणतं म्हणजे काय काय मिरॅकल्स व्हायला लागल्यात, काय चमत्कार व्हायला, आणि नॅचरली सगळं तुम्ही काही केलेलं नाही आहे, तुम्ही फक्त समर्पित झालाय, शिवपार्वतींना समर्पित झालाय, म्हणून हे तुमच्या आयुष्यात सगळं होतंय. आणि हे होणारं आयुष्यात तुमच्या सगळं जे होतंय ना नॅचरली होतंय. आणि जो स्पिरिट तुमचा कुठंतरी तुम्हाला असं वाटत होतं मी माझा आत्मविश्वास कुठंतरी गमावलेला आहे किंवा स्वतःवर माझ्यावर विश्वास नाही किंवा दुसऱ्यावर विश्वास नाही आहे, हे कुठंतरी मनामध्ये किंचित जरी असेल तरी सुद्धा ते सगळं बाप्पा बाहेर काढतायत आणि तुम्हाला उत्साहानं उभं करतायत आणि तुम्ही उभे राहताय, कारण तुमच्यामध्ये खूप शक्ती आहे एकमेकांना साथ देण्याची, समजून घेण्याची, प-, परमे-, परमेश्वरावर विश्वास ठेवण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. म्हणून चमत्कार, चमत्कारावर पण विश्वास ठेवायला लागतो. विश्वास ठेवा, परमेश्वरावर ठेवा, स्वतःवर ठेवा, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायचा नाही, चमत्कारांवर विश्वास ठेवायचा, कारण ते करतात. जर तुमचे कर्म चांगले असतील ना तर त्यांना यावं लागतं, त्यांचं स्थान सोडून, लक्षात घ्या, आणि ते तुमच्यासाठी येणार नक्की. पण तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे, ट्रस्ट करा, विश्वास ठेवा, ते येणार, तुमच्यासाठी येणार, हा विश्वास आहे.
आणि श्रीराधा बघा साक्षात म्हणजे एक स्त्रीची एनर्जी खूप आहे इथं बरं का. तुम्हाला तेच म्हणलं, ते साक्षात महाकाली आहेत, बाप्पा आहेत. आणि एवढी मोठी ही एनर्जी जी तुम्हाला तयार करण्यासाठी खरं तुम्हाला तयार करण्यासाठी इथं हे आहे, तुम्हाला तयार करण्यासाठी यांनी खूप खूप कष्ट घेतलेत, लक्षात घ्या. त्यामुळं धीर सोडू नका, धैर्य सोडू नका. तुमच्यामधला तुमच्यामधले इमोशन्स, तुमचा साधेपणा, तुमचं समर्पण हीच तुमची ताकद आहे आणि त्याच्यावरच हे सगळे प्रेम करतात. ते यांना सगळ्यांना जे काही तुमच्यातलं आवडतंय तो समर्पण आवडतंय, ते प्रेम आवडतंय. तुम्ही इतरांना कसं सांभाळून घेता, समजावून घेता, किंवा तुमच्यातलं जे प्रेम आहे जे अविरत असं धारेसारखं वाहत असतं, श्रीराधांसारखं वाहत असतं, त्यात कुठंही असं ब्लॉकेजेस नाही आहेत किंवा त्यात अडथळा नाही आहे. ते हे कोण आहे आहे व्यक्ती, कुठल्या किंवा कशाचे आहे, कुणाचे, हे बघून तुम्ही कुणावर प्रेम नाही करत. एक माणूस म्हणून आज माझा माझा जन्म कशासाठी झालाय, काय करण्यासाठी झालाय, काय कर्मासाठी झालाय, ते बघून तुम्ही पुढं जात असता. त्याचं कुठलंही हे बघून करत नाही, त्याचं रंग रूप जात धर्म बघून तुम्ही करत नाही, तर त्याच्यावर अविरत असं क प्रेम करत राहता आणि त्याला सांभाळून घेत, समजवत, शिकवत तुम्ही पुढं जाता. म्हणूनच ही साक्षात एवढी शक्ती, मोठी शक्ती तुमच्या बरोबर अविरत काम करते आणि तुम्हाला जरी डोळ्यांना ती दिसत नसली, अचानकपणे एखाद्या संकटातून तुम्ही बाहेर आलाय, अचानकपणे अडचणीच्या वेळी मदतीला कोणतरी धावून आले, अचानकपणे अशा काही घटना घडल्या की ज्या अशक्य अशा वाटत होत्या आणि त्या शक्य झाल्या, लक्षात घ्या तिथं साक्षात परमेश्वर आहेत. अशी ही अद्भुत शक्ती तुमच्या बरोबर आहे. आणि शिवशक्तींना तुम्हाला आजच्या दिवशी हाच मेसेज द्यायचा आहे की तुमच्या तुमचे रिलेशनशिप, तुमची नाती, तुमच्यातली तुमची सगळी जे काही तुम्हाला हवंय, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते सगळं तुम्हाला इथं दिलं जाते. फक्त विश्वास विश्वास जो आहे तो शिवशक्तींवर ठेवा, कारण त्यांचा त्यांच्यावर ठेवलेला विश्वास तुम्हाला खूप विजयाच्या एका ह्याच्यापर्यंत, शिखरापर्यंत तुम्हाला घेऊन जाणार आहे. आणि हा तुमचा विश्वासच तुमच्या जिंकण्याची खर खरा खरी ताकद आहे, लक्षात घ्या. आणि तुम्हाला या महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. खूप खूप thank you, thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe. आणि पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं, कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही, कंजूसपणा अजिबात करायचं नाही, कमेंट करायच्या, बिनधास्त कमेंट करा. कारण जितकं तुम्ही बोलाल, जितकं तुम्ही स्वतःमधलं बाहेर काढाल, तुमच्या कमेंटमधून, तुमच्या शब्दातून तुमची एनर्जी कळते की कुठल्या लेवलपर्यंत, म्हणजे कुठल्या चक्रापर्यंत तुमची एनर्जी आहे, हे तुमच्या हे लक्षात येतं. त्यामुळं म्हणून कमेंट करा. कमेंट कधीही असं आपण जितक्या आपल्यातली सकारात्मकता आपण बाहेर काढू तितकंच आपण नकारात्मकतेला हरवतोय, लक्षात घ्या. त्यामुळे कमेंटमध्ये जितकं सकारात्मक आहे, चांगलं आहे, अजून काही नवीन करायचं आहे त्याबद्दल असेल ते सुद्धा तुम्ही इथं तुमच्या माध्यमातून, या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही ते देऊ शकता, करू शकता. ओके, धन्यवाद.